मिरजेच्या पारधी वस्तीत भीषण आग घरासह दुचाकी जळून खाक नेते श्वेतपद्म कांबळेंची पीडित कुटुंबाला मदतीची हमी मिरज शहरातील कृष्णाघाट रोडवरील भीमनगर पारधी समाजाच्या वस्तीत आज सकाळी अचानक लागलेल्या आगीने एक घर आणि दुचाकीसह सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले अण्णा निवृत्त चव्हाण हे कामानिमित्त सकाळी घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना ही घटना घडली त्यांच्या झोपडीला अचानक आग लागल्याचे शेजारील शेतात काम करणाऱ्या कुदरत मुला यांना दिसताच त्यांनी तात्काळ लोकांना अलर्ट केले आणि महापालिकेच्या अग्निशमन विभागाला माहिती देण्यात आली माहिती मिळताच सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली मात्र तोपर्यंत चव्हाण यांच्या घरातील कपडे भांडी इलेक्ट्रॉनिक साहित्यासह सा सर्व घरगुती वस्तू जळवून राग झाले तसेच त्यांच्या दुचाकीला देखील आगीची झळ बसून ती पूर्णत नष्ट झाली अचानक झालेल्या आगीत चव्हाण कुटुंब आघातात सापडले असून ते माहिती मिळताच घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली त्यांनी दूरध्वनीद्वारे नायकवडे यांना संपूर्ण माहिती देत पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत केली जाईल अशी हमी दिली तसेच या प्रभागाच्या माजी नगरसेविका स्वाती पारधी या देखील घटनास्थळी उपस्थित राहून चव्हाण कुटुंबाला दिलासा दिला नागरिकांनी वेळेवर दिलेल्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे प्रशासनाकडून तात्काळ मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे मिरज शहरातील कृष्णाघाट रोडवरील भीम वसात म्हणजेच इथं पारदी वस्ती नावाने ओळखली जाणारी वसात आहे या ठिकाणी एका गरीब कुटुंबाच्या घराला गॅसच्या लिकेजमुळे आग लागली आणि त्या घरामध्ये एक मोटरसायकल त्या घरामध्ये जे काही साहित्य होते ते, ते सगळं जळून खाक झालेलं आहे आत्ता या ठिकाणी अग्निशमक दलाला या लोकांच्या माध्यमातून फोन करून त्यांनी बोलवून आग विझवण्यामध्ये यश मिळालं आहे महापालिकेच्या टीमला व आपल्या इथल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही पण गॅसच्या लिकेजच्या माध्यमातून आणि गॅसच्या लिकेजच्याच चुकीमुळे ही घटना घडलेली आहे या पारधी कुटुंबाला आम्ही सर्वजण मिळून न्याय देण्याचं काम करणार आहोत आणि म्हणून जेव्हा मला प्रशांतनं सांगितला साहेब माझ्या घरी आग लागली आहे तो मुलगा मला घरापर्यंत बोलवायला आला मी आले, आले लगेच इकडं आल्यानंतर सगळ्यांशी चर्चा केली अग्निशामक दलाने त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं पार पाडलं पण ह्या कुटुंबाला लागल ती मदत करण्याचं आश्वासन आम्ही या ठिकाणी देतो आहे आणि इन्शुरन्स असेल गाडीचं जे काही इन्शुरन्स असेल इथून पुढे जी काही कायदेशीर मदत त्या कुटुंबाला लाग लागली ते हे सगळं मदत करण्याची जबाबदारी ही माझी आहे हे ठिकाणी या ठिकाणी तीकानि मी जाहीर लोकांच्या समोर सांग मिरज कृष्णागड रोड येथे भीमवसाद येथे आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला प्राप्त झाली होती त्यानुसार तात्काळ अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग विजवण्यात आली आहे सदर घरामध्ये संसार पोलीस साहित्य आहे यामध्ये जाणलेली आहे आणि ते घर बंद होते ते प्रामान्यक्त बाहेर जाऊ गेले असल्यामुळे यामध्ये किती जीवित आणि किंवा जखमी झालेला आहे संपूर्ण आग आता विजवलेली आहे तिचे आता घरचे सगळे आलेले आहेत तिनेबद्दल सगळी पाणी करून घेतलेली आहे